हाय हॅलो नमस्कार, मी हर्षदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी किचनची डीप क्लिनिंग तुम्हाला दाखवणार आहे. इथं माझे भांडी वगैरे सर्व घासून झालेली आहेत. म्हणलं आता हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. लवकरच गणपती गौराया येणार आहेत, त्याच्यामुळेच मी घराची साफसफाई करायला सुरू केलेलं आहे. दोन मुलांना बघूनच साफसफाई करणं खूप अवघड असतं, तरीसुद्धा मी आता हे असं काम सर्व केलेलं आहे घरातलं. तुम्ही इथं माझी मांडणी बघू शकता, अगदी भांडे चकचकीत आणि चमकदार झालेले आहेत. गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे, त्यासाठी किचन स्वच्छ ठेवणं खूप महत्त्वाचे आहे, कारण बाप्पाला नैवेद्य, प्रसाद, जेवण सगळं इथूनच बनणार आहे. गणपती बाप्पांच्या स्वागताला किचन ताजेतवाने, स्वच्छ आणि व्यवस्थित असावं लागतं. स्वच्छ किचन म्हणजे फक्त नीटनेटके भांडी नाही, तर शुद्धता आणि प्रसन्नता देखील आपल्या किचनमध्ये हवी. त्याच्या आधी ना पहिला नाश्ता वगैरे करून घेतला, कारण चहा प्यायल्याशिवाय ना मला कुठलं काम पुढचं सुचत नाही. त्याच्यामुळं मग आहोंना मुलांना चहा वगैरे दिला आणि मी सुद्धा चहा घेतला. इथं थोडीशी कॉमेडी झाली म्हणून मी हसत होते. आणि दुपारच्या स्वयंपाकामध्ये मी असं गरमागरम पोळ्या केल्या होत्या, त्यासोबतच ना मुलांच्या आवडीचा असा फ्राईड राईस केला होता. फ्राईड राईस मसाला घालून आणि त्याच्यामध्ये कोबी शिमला मिरची घालून मस्त असा ना फ्राईड राईस बनवला होता. मुलं आवडीने खातात. आणि इथं मी ना मटर पनीरची भाजी केली होती, जी की हॉटेलला पण माग मागे टाकेल इतकी टेस्टी आणि खूप छान अशी पनीर मटरची भाजी झाली होती. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मी तुम्हाला नक्कीच सांगते. चला आता आपण ना किचनचे डबे वगैरे घासायला घेऊया. इथं मुलं घरीच आहे, त्याच्यामुळे मग ते मध्ये मध्ये करणारच आहेत. चला आता पटकन बघूया किचनची डीप क्लिनिंग मी कशी केली आहे ती. सर्व नाश्ते वगैरे झाले, जेवणाचं वगैरे करून ठेवलं, म्हणजे मग डिस्टर्ब होणार नाही मध्ये स्वयंपाक करायला. दिवसभराचं मुलांच्या आवडीचं करून ठेवले की मुलं मग ते खात राहतात. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, इथं मी किचनच्या ना वरच्या साईडने क्लिनिंग करायला सुरुवात केली. म्हणजेच पोटमाळ्यावरची जी पितळेची आणि जर्मलची पातेली आहेत ती आधी काढून घेतली. त्यांना छान स्वच्छ असं म्हणजे पितांबरीने घासून घेतलं. इथं बघू शकता एक चार पाच भांड्यांनीच मला घाम आला, कारण याच भांड्यांना खूप जास्त ताकद लागते आणि वेळही द्यावा लागतो पितळेच्या भांड्यांना. तांबे पितळेची भांडी जास्त नाही, थोडीशीच आहेत, पण त्यांना स्वच्छ करण्यासाठी खूप वेळ लागला. इथं बघू शकता तुम्ही पोटमाळा पूर्ण रिकामा करून घेतलेला आहे. आणि ना पहिल्यांदा मी ह्याच्या जाळ्या वगैरे काढून घेणार आहे आणि मग नंतर निरम्याच्या पाण्याने स्वच्छ पुसून घेणार आहे. इथं बघू शकता पंखासुद्धा मी काढलेला आहे, कारण ना स्टूलवर उभा राहून हा घासणं शक्य नव्हतं, खूप जास्त तेलकट झाला होता, त्याच्यामुळे मग त्याला खाली काढून घेतलं. यांनाच म्हटलं मला काढून द्या, म्हणजे खाली ठेवला की व्यवस्थित आपल्याला ना स्वच्छ करता येईल म्हणून काढून घेतला. इथं माझ्या चेहऱ्यावर तुम्ही घाम बघू शकता, पितळाच्या भांड्यांनीच मला ना एवढा घाम आला, खूप घाण आणि तेलकट झाली होती. खूप जास्त मेहनत गेली माझी या पितळेच्या भांड्यांना. आता इथं बघा स्टूलवर चढून छान म्हणजे पोटमाळा आहे ना तो पण सुद्धा घासणीने घासून घेतला, स्वच्छ निरम्याच्या पाण्याने स्वच्छ पुसून घेतला. अगदी म्हणजे जसं काय आपण रंग दिलाय घराला इतकं स्वच्छ वाटत होतं. सिलिंगला सुद्धा निरम्याच्या पाण्याने पुसून घेतलं, सिलिंगसुद्धा खूप छान आणि पांढरं शुभ्र निघलं. भिंती आणि सिलिंग पुसून घेताना असं वाटत होतं की मी डान्सच करत आहे. किचनची क्लिनिंग, डीप क्लिनिंग म्हणजे एक दिवसाचं काम नाही, तर ते फुल बॉडी वर्कआउट आहे. जिममध्ये पण जायची गरज नाही, असं मस्त काम आमच्या गृहिणींचं चालू असतं सणासुदीला. आज सफाई करू उद्या सफाई करू म्हणून म्हणून गणपतींना आठ दिवसांवर आले तरी मी साफसफाईला सुरुवात केली नव्हती.
चला म्हटलं आता आज वेळ काढून कशी आज साफसफाई करायला सुरुवात करावी म्हणून सर्व कामं वगैरे उरकून घेतली. आधी मेन म्हणजे स्वयंपाक करून घेतला मुलांसाठी आणि मस्त मग स्वच्छ आपल्याला हवा तेवढा वेळ मिळतो. तीन चार तास आपल्याला किचनला लागले तरी आपल्याला काही प्रॉब्लेम नाही येत. त्याच्यामुळं मस्त असं बघा सिलिंग पुसून घेतलं, पोटमाळा वगैरे पुसून घेतला. किचनच्या ज्या स्टाईल असतात गॅसच्या समोरच्या त्यासुद्धा खूप तेलकट झाल्या होत्या, त्यासुद्धा घासून पुसून घेतल्या. आपल्या घराचे किचन म्हणजे हृदयच असतं. इथे सगळ्यांचे जेवण तयार होते, म्हणूनच स्वच्छता खूप जास्त गरजेची असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आमच्या घरी गणपती बाप्पा येणार आहे, म्हणून फक्त वरवरची नाही तर मग म्हणजे डीप क्लिनिंग करायचं मी ठरवलं. त्याच्यामध्येच पितळेची भांडी, पोटमाळा, सीलिंग, पंखा, मांडणीवरचे डब्बे, सर्व किचनमधील सर्व गोष्टी मी व्यवस्थित साफसफाई करणार आहे. त्याच्यामुळेच हा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करण्याचं ठरविलं. तर माझं पोटमाळा आणि ते पितळेची जी भांडी आहेत ती झालेली आहे, ती लावूनसुद्धा घेतली मी, सुकली म्हणून ते. आणि आता इथे माझी डब्बे वगैरे झालेली आहेत. तर ह्या डब्यांची रांग बघून मला असं वाटते की यांची अटेंडन्सीच घ्यायला हवी. किचन ओट्याखालची जी भांडी असतात ते त्याच्यावर सुद्धा खूप जास्त धूळ बसली होती, मग ती सुद्धा एक साईडला काढून घेतली. छान असं किचनच्या साईडचं सर्व घासणीने घासून घेतलं आणि मस्त सुक्या कापडाने पुसून घेतलं. तर अशा पद्धतीने इथं बघू शकता तुम्ही, असं पद्धतीने माझं सर्व किचनची भांडी, पितळेची भांडी, सीलिंग, भिंती वगैरे सर्व चकाचक झालेलं आहे. पूर्ण दिवस गेला मला या सगळं क्लिनिंग करायला. तर मला हा व्हिडिओ जास्त काही मोठा करायचा नव्हता, एवढा टाईम कोणाजवळ नसतो बघण्यासाठी, म्हणून जेवढा शॉर्ट व्हिडिओ मला करता येईल, जेवढा कमी वेळेत तुम्हाला दाखवता येईल तेवढा कमी वेळेत मी दाखवायचा प्रयत्न केला. तुम्हाला आजचा माझा किचन क्लिनिंगचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आपलं चॅनल नवीनच आहे आणि गणपती बाप्पा येणार आहे, त्याच्यामुळं मी खूप उत्साहाने सर्व घराची क्लिनिंग केलेली आहे. सर्व व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. दोन मुलांना बघून घर सांभाळावं लागतं, स्वयंपाक वगैरे त्यांचा करावा लागतो. इथं बघा संध्याकाळी भांडी सुकल्यानंतर डब्बे वगैरे सगळे सरळ करून घेतले. जो काही किराणा खाली काढला होता तो सर्व कि डब्यांमध्ये भरून घेतला. म्हटलं आता डब्बे सर्व सुकलेले आहेत, काढून घेतलेला किराणा पटपट भरून घ्यायचा, कारण मग ते काम उद्यावर टाकलं की आपल्यालाच करायचं आहे. म्हणून म्हटलं डब्बे वगैरे सर्व आता भरून घ्यावी. किराणा पण जरा खूप पसारा पसारा किचनमध्ये झाला होता, म्हणून कंटाळा न करता संध्याकाळी हे काम करून घेतलं मी. त्याच्यानंतर मला फ्रीज आणि देवघराची साफसफाई करायची होती. म्हटलं आता उद्याचं काम आपण आताच करून घेऊया, म्हणजे पुढचं काम करायला मोकळं. तर इथं बघा मुलं हॉलमध्ये खेळत होती आणि आमच्या आहो सारखे विचारत होते की झालं का झालं का, त्यांना भूक लागली होती. मग त्यांना जेवण वगैरे दिलं मी. तर इथं तुम्ही बघू शकता असं माझं सर्व कि किचनची डीप क्लिनिंग झालेली आहे आणि खूप थकल्यावानी झालं, माझा पूर्ण दिवस गेला इथं. तर नक्कीच बघा गृहिणींना आमच्या किती मेहनत असते घरामध्ये. देवघर आणि फ्रीज आणि हॉलची सुद्धा क्लिनिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता हे बघा माझं किचन ना गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी अगदी तयार आहे. आता संपूर्ण किचनची डीप क्लिनिंग झालेली आहे. तर मी सुद्धा आता म्हणणार आहे, वाह, माझं किचन आता युनिव्हर्स स्पर्धेत पाठवायला हरकत नाही. किचन डीप क्लिनिंग झाले की मनाचं समाधान काही वेगळंच असतं आणि काम करायला अधिकच उत्साह येतो. खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही ही गोष्ट अनुभवली असेल. आता डीप क्लिनिंग झालेली आहे, वरचा पॅ फॅन पण मी लावून घेणार आहे. मला काही तो लावता येत नाही म्हणून तिथं आहोंचीच गरज पडणार आहे. चला व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया उद्या. बाय.